हाय फ्रेंड्स, मी अर्चना, माझ्या kalākhādya किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहे जी खायला अगदी मऊ, जाळीदार आणि एकदम क्रिस्पी असणार आहे. तर त्यासाठी आपल्याला दीड वाटी बेसन पीठ लागणार आहे, एक वाटी साजूक तूप लागणार आहे. हे तूप आपल्याला निम्मं वतून घ्यायचं आहे, सगळं वतायचं नाही आहे. राहिलेल्या तुपाचं पुढं काय करायचं ते मी हळूहळू सांगेनच तुम्हाला. आता हे तूप या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या तर होतच नाही आहेत, पण हे व्यवस्थित एकसारखं फेटून घ्यायचं आहे. ते त्याची छान अशी तार सुटली पाहिजे, व्यवस्थित एकसारखं पडतंय ते, थांबत थांबत पडत नाही. आता हे पीठ बाजूला ठेवून देऊयात आणि एका कढईमध्ये एक वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि हे एकसारखं साखर विरघळेपर्यंत हलवायचे आणि आपण याचा छान असा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे एकसारखं कंटिन्यू फुल गॅसवरती हलवलं की पाक लवकर बनतो. आता आपण बघूयात चेक करून. बघा, अशी अशा पद्धतीनं तार बनली पाहिजे एक तारी. आता हे यामध्ये फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि जे आपण पिठाचं आणि तुपाचं बॅटर केलं होतं ते साखरेच्या पाकामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हे पीठ आपल्याला एकसारखं हलवत राहायचे. हे पाकामध्ये सगळं मिक्स झालं पाहिजे. इतकं हलवायचं की ते कढईपासून थोडंसं लांब असं सरकलं गेलं पाहिजे. सरकत नाही आहे अजून कढईपासून. आता यामध्ये आपण जे वाटीत आपण तूप ठेवलं होतं शिल्लक त्यातलं थोडंसं तूप टाकून घ्यायचं, एक ते दोन चमचे, आणि ते परत पीठ मिक्स करायचे आणि हे एकसारखं हलवत राहायचे. अशा पद्धतीनं जर हलवत राहिलं लो टू मीडियम गॅसवरती तर आपली ही रेसिपी दहा ते पंधरा मिनिटात तयार होती. याला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होती. आता अजून थोडंसं तूप ओतून घेऊयात आपण. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपण बघू शकता कढईला कसं साईडनं स सुटलेलं आहे ते पीठ, त्याला हळूहळू जाळी सुटायला लागलेली आहे. आता अजून एकदा आपण राहिलेलं तूप ओतून घेऊयात. मी आता सगळं तूप ओतलेलं नाही आहे, अजून तूप थोडं शिल्लक ठेवलं आहे. हे तूप पण आपण छान असं मिक्स करून घ्यायची. आपण जितकं जास्त हलवल ना तेवढी छान अशी जाळी सुटते त्याला. आता राहिलेलं सगळं तूप आपण ओतून घ्यायचे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता इथून पुढंची प्रोसेस आहे त्या त्यासाठी आपला हात आता इतका स्पीडमध्ये हलवत राहायचं कंटिन्यू, कारण आपल्या कढईला पीठ लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हे छान असं हलवून घ्यायचे. बघा आता त्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. बघा किती छान, आणि त्याला जाळी पण छान दिसतीये.
हे एकसारखं हल जितकं तुम्ही हलवचाल ना तितकी छान अशी जाळी सुटते त्याला आणि खायला तर एकदम मऊ आणि जाळीदार होते. आता केक टीनला मी तूप लावून घेतले आणि त्या केक टीनमध्ये आपण हे पिठाचं बॅटर ओतून घ्यायचं आणि पीठ एकसारखं व्यवस्थित पसरून घ्यायचं सगळीकडं. अशा पद्धतीने आपण छान पसरून घेतले. आता हे तर ज्या कढईमध्ये आपण पीठ तयार केलं होतं ती कढई गरम असते, मग वरून पण छान अजून शिजण्यासाठी ती गरम कढई त्याच्यावरती दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायची. आता दहा पंधरा मिनटं झालेत. आता आपण याच्या वड्या पाडूयात. छान अशा एकसारख्या वड्या पाडायच्यात. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपल्या छान वड्या तयार होतात. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही वडी केली, म्हैसूर पाक सारखी या वडीला टेस्ट येते. आणि ही जर वडी तुम्हाला पांढरी वाटते तर त्यामध्ये फूड कलरसुद्धा टाकू शकता. आता बघा ही आपली वडी किती छान मऊ झालेली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.